नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव जो आहे तो राकेशला बोलतो की हा रुमाल तुझाच आहे ना, आर फॉर राकेश. तेव्हा राकेश बोलतो की हो, हा रुमाल माझाच आहे. नेमकं काय म्हणायचं रे अर्णव तुला की गाडीचे ब्रेक मी फेल केले का, असं पण इकडे राकेश अर्णवला बोलतो. त्यावर इकडे अर्णव बोलतो की हो, मला असंच म्हणायचं. इकडे राकेश लगेच बोलतो की या रुमालाला काही कळतच नाही आहे, कुठेही पडतो तो, अगदी गाडीजवळच पडला, जागा खिशात आहे रुमाल तुझी, कळलं तुला, असं हा राकेश या रुमालाकडे बघत बोलत असतो आणि हे सर्व अर्णव ऐकत असतो. आता अर्णव इतका काही चिडतो आणि तो लगेच इकडे रूममध्ये निघून जातो आणि समोर जो काही फ्लॉवर पॉट असतो तो जोरामध्ये फेकून देतो. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की मला पण असंच वाटत होतं सर, नक्कीच त्यानेच गाडीचे ब्रेक फेल केले आहेत म्हणून. तेव्हा अर्णव बोलतो की त्याने आत्ता स्वतःहून कबुली दिली की मीच गाडीचे ब्रेक फेल केले, असल्या माणसावर कसा विश्वास ठेवायचा, त्याला पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं होतं, त्याच्यावर विश्वास कसा ठेवला ताईने इतक्या दिवस आणि कसं आयुष्य काढलं, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा आता इकडे अर्णवचा धक्का जो आहे तो ईश्वरीच्या हाताला लागतो. ईश्वरी खूप आई गं आई गं असं म्हणत असते. तेव्हा आता अर्णव लगेच ईश्वरीच्या जवळ येतो आणि बोलतो की I am really sorry, मला माहीत नव्हतं ईश्वरी, मी रागाच्या भरात तुला धक्का दिला, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो आणि तिला समोर खुर्चीवरती बसवतो. तिचा हात जो आहे तो प्रेमाने आपल्या हातात घेतो आणि बोलतो की सॉरी ग ईश्वरी, सॉरी, भरात झालं माझ्याकडून, जाणून बुजून नाही झालं, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की सर खूप दुखतंय, मी काय करू. त्यावर इकडे अर्णव आता अगदी प्रेमाने त्या धक्का लागलेल्या ठिकाणी फुंकर मारत असतो आणि ईश्वरी त्याच्याकडेच बघत राहते. इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर तुम्ही खूप दिखावा करताय बरं का, तुम्हाला माझी काळजी आहे, तुम्ही रस्त्यावरच्या मुलीची सुद्धा अशीच माझ्यासारखी काळजी करताल का हो, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव जो आहे तो ईश्वरीचा हात सोडतो आणि बोलतो की काळजी नको करू, मी तुझाच आहे. आता ईश्वरी थोडीशी हसते आणि अर्णवकडे बघते व बोलते की सर तुम्हाला कधी कळणार आहे माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते, खूप प्रेम करते सर मी तुमच्यावर, असं ईश्वरी बोलत असते. दुसरीकडे आता ही नम्रता आणि सुप्रिया दोघीही इकडे बाहेर मार्केटमध्ये आलेले असतात. तेव्हा इकडे सुप्रिया नम्रताला बोलते की बघ ना भाज्या किती मस्त आहेत त्या, आपण आता ह्या भाज्या घेऊ आणि मग जाऊ, असं पण इकडे ही आपली सुप्रिया बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये नम्रता जी आहे ती पण जवळच असते आणि ही वल्लरी जी आहे ती पण तेवढ्यामध्ये भाजी घेण्यासाठी तिथे आलेली असते आणि ती रिक्षाला रिक्षा रिक्षा असा आवाज देत असते. तेवढ्यामध्ये या सुप्रियाचं लक्ष वल्लरीकडे जातं आणि वल्लरीचं लक्ष मात्र सुप्रियाकडे नसतं. आता सुप्रियाने चांगलंच वल्लरीला बघितलेलं असतं, ती वल्लरीकडेच बघत राहते. नंतर सुप्रिया आपल्या मनाशी बोलते की मी हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय मला, पण कुठे बघितलं तेच काही कळेना, असं पण इकडे ही सुप्रिया आपल्या मनाशी बोलत असते. एक सुद्धा धड रिक्षावाला नाही, तो थांबायलाच तयार नाही, असं पण इकडे ही वल्लरी बोलत असते. त्यानंतर आता सुप्रिया जी आहे ती या वल्लरीच्या दिशेने निघलेली असते, परंतु एक रिक्षा तिथे येते आणि ही वल्लरी लगेच रिक्षामध्ये बसून जाते. त्यानंतर इकडे सुप्रिया आपल्या मनाशी बोलते की ही तीच बाई होती का? तेवढ्यामध्ये नम्रता जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई तू तिकडे काय करतेस गं? तर इकडे आता अर्णव जो आहे तो इकडे घरामध्ये बसलेला असतो, आपली ही ईश्वरी असते आणि त्याच वेळेस इकडे या राकेशने आपल्या ह्या ईश्वरीचा हात धरलेला असतो. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की का हात धरलाय? तेव्हा इकडे आपली अंजली बोलते की ईश्वरी माझी लहान बहीणच आहे बाबा. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ताईकडे बघत असतो. त्यानंतर इकडे अंजली बोलते की मला माझ्या लहान बहिणीला thank you म्हणायचं आहे. तेव्हा मामा बोलतात की लगेच बोलून टाक ना, मग काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा इकडे अंजली बोलते की नाही, मला स्पेशल thank you party द्यायची आहे ईश्वरीला, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. तर अंजली खूप खुश होऊन बघत असते. मामा बोलतात की आजीला सांग बरं का ही आयडिया. त्यानंतर इकडे अंजली बोलते की ह्या पार्टीमध्ये ईश्वरी राजेशिर्के कुटुंबाकडे जे काही मागेल ते तिला मिळेल. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की खरंच का, मी मागेल ते मला मिळेल का, असं ईश्वरी बोलत असते. त्यानंतर इकडे अंजली बोलते की त्याने जर तुला काही दिलं नाही ना तर कान पकडून द्यावे लागेल त्याला, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. तर राकेश लगेच अंजलीजवळ बसतो. आता ही ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे आता ही आपली ईश्वरी जी आहे ती रूममध्ये येते. ती आपल्या मनाशी बोलते की असं thank you म्हणण्यासाठी कुणी पार्टी देतं का? अगदी मनापासून म्हणायचं असेल तर नेमकं कार्ड देतात थँक्यूचं, परंतु पार्टीचं काही मला काही माहीतच नव्हतं, असं ईश्वरी बोलत असते. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव बोलतो की ताई तुला काय बोलली मगाशी, पार्टीमध्ये जे हवं आहे ते तुला ती देणार आहे, काय मागणार आहे तू ताईला? तेव्हा ईश्वरी बोलते की ते आत्ता नाही, परंतु मी पार्टीमध्ये सांगेल, असं ईश्वरी बोलत असते. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की का? तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की सरप्राईज आहे ते, थोडं पेशन्स ठेवा ना सर, असं पण ही आपली ईश्वरी या अर्णवला बोलते. त्यानंतर अर्णवही ईश्वरीकडे बघत राहतो. दुसरीकडे आता ही आपली सुप्रिया आणि नम्रता या दोघी इकडे आपल्या ईश्वरीच्या घराच्या समोर आलेल्या असतात.
परंतु सुप्रियाला या आपल्या अर्णवचं बोलणं जे आहे ते आठवत असतं. आजपासून तुमच्यासाठी हे दरवाजे सर्व बंद झालेले आहेत. हे या वल्लरीला सर्व आता ह्या आपल्या अर्णवचं बोलणं आठवतं. तेवढ्यामध्ये आकाश धावत पळत येतो. आकाश ह्या नम्रताला बोलतो की अगं नम्रता, तुम्ही दोघी आल्यात का? तर नम्रता हो असं बोलते. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की चला ना आतमध्ये. तेव्हा वल्लरी बोलते की मला एक कॉल करायचा आहे, नम्रता तुझ्या आतमध्ये. त्यानंतर आकाश या नम्रताला घेऊन आतमध्ये जातो. वल्लरी आपल्या मोबाईलमधून या इशूला कॉल करत असते. तेवढ्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी इकडे रूममध्ये असतात. ईश्वरी बोलते की अहो सर, असं एकटं काय बघताय माझ्याकडे, तुमचा बिझनेस एम्पायर नाही मागणार मी, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवरती आईचा कॉल येतो. नंतर ईश्वरी आईला बोलते की आई बोल ना. तेव्हा वल्लरी बोलते की अगं तुझा ॲक्सिडेंट झाल्याचं कळलं, त्यामुळे मी आले तुला भेटायला, तू बाहेर येऊ शकशील का? त्यावर इकडे ही वल्लरी जी आहे ती ईश्वरीला बोलत असते की तुला यावं लागेल, मी घरात आले असते परंतु अर्णव चिडतील, त्यामुळे मी तुला भेटण्यासाठी आले, मला नाही राहावलं, काय करू मी, असं पण ही आई आता ह्या ईश्वरीला बोलते. ईश्वरी बोलते की ठीक आहे, येते मी बाहेर. तर ईश्वरी फोन ठेवते आणि अर्णवला बोलते की आई मला भेटायला आली आहे, घराबाहेर थांबली आहे ती, मी आलेच, असं म्हणत इकडे ईश्वरी तेथून जाऊ लागते. तर अर्णव बोलतो की एक मिनिट. तर ईश्वरी बोलते की काय झालं? अर्णव बोलतो की तू इथेच थांब, असं म्हणत इकडे अर्णव लगेच बाहेर जातो. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. तिला वाटतं की अर्णव सर काही बोलतील की काय. ईश्वरी लगेच बोलते की ए भगवान, अर्णव सर काही बोलणार नाही ना आईला, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की मी सरांना उगीच सांगितलं आई आली आहे ती. हा अर्णव जो आहे तो इकडे बाहेर आलेला असतो. वल्लरी बिचारी बाहेरच उभी असते. तेव्हा आता इकडे अर्णवला खूप राग आलेला असतो. वल्लरीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. नंतर इकडे आता अर्णव या वल्लरीला बोलतो की मी तुम्हाला काय सांगितलं होतं, माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाही. तर आता बिचारी वल्लरी काहीच बोलत नसते. अर्णव वल्लरीकडे बघतो. वल्लरी बोलते की मी फक्त ईशूला भेटायला आले आहो, बाकी माझं काही काम नाही. त्यावर इकडे अर्णव बोलतो की ठीक आहे, तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, तुमच्या मुलीने माझ्या ताईचा आणि तिच्या पोटातल्या बाळाचा जीव वाचवला, त्यामुळे तिने आमच्या घरावर उपकार केलेले आहेत. आई आणि मुलाचं नातं काय असतं मी हे समजू शकतो, त्यामुळे जाऊ शकता तुम्ही, भेटू शकता ईश्वरीला, असं अर्णव ह्या आपल्या सुप्रियाला बोलत असतो. तर सुप्रिया अर्णवसमोर हात जोडते आणि बोलते की ठीक आहे. आता वल्लरी जी आहे ती इकडे आतमध्ये येत असते आणि तेवढ्यामध्ये इकडे अर्णव पाठीमागून बघत असतो. त्यानंतर ही वल्लरी जी आहे ती रूममध्ये असते आणि तिचं फोनवर बोलणं सुरू असतं. तर ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला लगेच भेटायला आल्यानंतर इकडे लगेच मिठी मारते. त्यानंतर ईश्वरी बोलते की आई तू मला एवढा धीर दिला, आज तू एवढी घाबरली कशासाठी? अगं काय नाही म्हणणार अर्णव सर तुला, नको खचून जाऊ. मी पण कोशिश करते या सर्व गोष्टींची. तुला माहीत आहे का अर्णव सरांच्या वागण्यात हळूहळू बदल होतोय, त्यामुळे मला सर्व गोष्टी जाणवतात. तू काळजी नको करू आई, असं ईश्वरी आपल्या आईला बोलत असते. आई मला तू आत्तापर्यंत नेहमी हेच सांगत आली की काळ जे आहे ते सर्वांवरचं औषध असतं, त्यामुळे तू प्लीज टेन्शनच घेऊ नको, काळजी करू नको, असं पण इकडे ही आपली ईश्वरी आईला समजावते. ईश्वरीची आई जी आहे ती आता आपल्या अर्णवला बोलते की तुम्ही माझ्या इशूला सांभाळून घेताय त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय, असं पण इकडे ही आई बोलत असते. खरोखर तुमचे आभार मानू तितके कमीच आहे, असं पण ही आई बोलत असते. तेव्हा अर्णव जो आहे तो बोलतो की माझ्यात अजून माणुसकी शिल्लक आहे, माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तेव्हा ईश्वरीची आई बोलते की बोला ना. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी जी आहे तिला आकाश आणि नम्रताच्या प्रेमाबद्दल सर्व काही सत्य समजलेलं असतं. त्यामुळे ती आपल्या मनाशी बोलते की आता काही जरी झालं तरी मला नम्रताच्या आणि ह्या आपल्या आकाशच्या लग्नाबद्दल घरामध्ये सांगायलाच हवं. दुसरीकडे आता मामी जी असते ती बोलते की मी काही जरी झालं तरी तुझ्या बहिणीचं लग्न माझ्या मुलाशी होऊन देणार नाही, बघ तू काय होतं ते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की काही डोक्यात विचार सुरू आहेत का? तेव्हा ईश्वरी बोलते की हो. तेव्हा आता ईश्वरीची काही हिंमत या अर्णवला सांगण्यासाठी होत नसते. तर आता बघूयात नेमकं पुढे काय होणार काय नाही, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.